बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा जपण्याचं काम पत्रकारांसह छायाचित्रकारही करतात. पत्रकार आणि छायाचित्रकार हे नातं श्रीकृष्ण अन अर्जुनासारखं आहे. बातमीला जिवंत करण्याचं काम छायाचित्रकार करीत असतो, असं प्रतिपादन सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी केलंय. जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित छायाचित्रकार सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षीय मनोगतात ते बोलत होते.
व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज छायाचित्रकार दिन आहे आणि छायाचित्रकार छायाचित्राचं महत्त्व मगाशीच सांगितलं की छायाचित्रकारांचं चित्र बोलकं असतं आणि त्या त्या चित्रावर लिहिणारे पत्रकार म्हणजे तुमचं ते श्रीकृष्ण आणि अर्जुनासारखं नातं आहे. म्हणजे श्रीकृष्ण ते सांगणार आणि अर्जुन बाण मारणार, तसं तुमचं ते त्यांनी फोटो काढणार आणि तुम्ही बरोबर ते वाक्यरचना करणार त्याच्यावर.
बातमी.
त्यामुळे ते तुमचं चांगलं आहे आणि खूप छान वाटलं की तुमचं पत्रकार संघाचं आणि एक सगळ्यांचं चांगलं नातं आहे आणि ते एकमेकावर प्रेम आहे. अतिशय दोन गोष्टी सांगितल्या की ए आय आले, पण ए आयच्या जमिना जमान्यामध्ये फोटो कॉपी किंवा डुप्लिकेशनचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जे आपण म्हणतो पायरसी पायरसी.
हं.
तर माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, छायाचित्रकार बांधवांना, की ते आपण वॉटरमार्कचा त्याच्यामध्ये जरूर वापर करावा आणि त्याच्याबाबत थोडंसं आपण, मी आपल्यालाच विनंती करतो की आपण एक कसं ते वर्कशॉप किंवा हे आयोजित करावे जेणेकरून ते फोटो पायरसी होऊ नयेत म्हणून आपण हे करावं.
शिबिर, वर्कशॉप वर्कशॉप.
तसं ते म्हणजे ते गरजेचं आहे, नाहीतर एवढं आपण तुम्ही मेहनत घेऊन फोटो काढलेला असतो आणि तो कोणतरी इंटरनेटच्या जमान्यामध्ये तो कॉपी करून पायरसी करून होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये वॉटरमार्क किंवा आणखी काही जे काही टेक्निक्स आहेत तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि छायाचित्रकारांचं म्हणजे म्हणजे मला कुठलाही पेपर असला की पहिल्यांदा मी शेवटचं पान उघडतो, शेवटचं पान उघडतो आणि पहिला पहिला ते क्रीडाच्या बातम्या वाचायच्या. म्हणजे ते तरुण भारत असू दे, पुढारी असू दे किंवा आताचे इकडे सकाळ असू दे किंवा प्रहार असू दे, पर प्रत्येक पानाच्या शेवटच्या पानावर तरुण भारतला तर नेहमी अर्धा पेज त्यांची हे असायचे नेहमी, आता पण येते. सचिन तेंडुलकरनं शतक केलं तर ते हेल्मेट सहित फोटो किंवा हे जे बातमी ते पूर्ण वाचल्यानंतर किंवा मग त्याच्यामध्ये त्या अनुषंगानं संजयगिरी साहेबांचं सदर असेल ते, तर ते जिवंत वाटायचं, वाचायला मजा यायची. म्हणजे ते छायाचित्रकाराची ताकदच असते की ते फोटो बघितल्यानंतर. जसं आता यांनी शेकरूचं सांगितलं, आम्ही आता ते मोबाईलवर फोटो काढतो, पण ते जसं आहे तो मोबाईलमध्येच पाहायला चांगला वाटतो. म्हणजे तो प्रिंट काढून त्या त्याच्यामध्ये ते रिझोल्युशनचा फरक येतो. आता हाय डेफिनेशन आलेत, साबाजींच्याकडे आयफोन आहे किंवा हे आहे, तर त्या आयफोनमध्ये जरा चांगले क्वालिटीचे फोटो येतात, परंतु ते कॅमेऱ्याला रिप्लेस नाही करू शकत, कारण कॅमेऱ्याचा जो फोटो आहे तो कॅमेऱ्याचाच फोटो आहे. त्यामुळे अतिशय सूक्ष्म निरीक्षण सुद्धा कॅमेऱ्याद्वारे टिपलं जातं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बारकावे टिपतात. त्यामुळे छायाचित्रकारांना जे काय आव्हान आहेत, आपण मी तेच आवाहन करेन की आपण त्यांच्यासाठी एक वर्कशॉप आयोजित करावं आणि जे नवीन तरुण पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या बांधवांनी त्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून त्यांना पत्रकारितेतले बारकावे शिकायला मिळतील. छायाचित्रकारांचा, ज्येष्ठ आणि अनुभवी छायाचित्रकारांचा त्यांना नवीन प जे छायाचित्रकार आहेत त्यांना निश्चितपणे फायदा होईल. आणि आपण जर्नलिझमचा कोर्स आपल्या इकडं तालुक्यामध्ये वडीला आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त लोक नवीन पत्रकार हे आहेत, तिथे एक वेगळं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, ती एक वेगळी करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे.
आहे आहे वाडीत आहे. शिकाय.
आणि इथूनच आपल्या राष्ट्रीय स्तरावर, राज्य राष्ट्रीय स्तरावर पत्रकार इथून जायला पाहिजेत, कारण की आपल्याकडे चांगला बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आपल्या जिल्ह्याला लाभलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आणि यांना शुभेच्छा, छायाचित्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो की महसूल विभागामध्ये कोणत्याही तुमचा कोणताही अर्जंट दाखला असेल, काय असेल, कधी मीटिंगमध्ये असो, कधी तुम्ही एक सिंपल मेसेज ड्रॉप करा आमच्यासाठी की साहेब हा आम्हाला अर्जंट पाहिजे आहे आणि तुम्हाला वैद्यकीय असू दे किंवा आणखी कुठलाही, आम्ही निश्चितपणे तो देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महसूल म्हणजे आता गतिमान झालेलंच आहे. आम्ही घरी बसल्या पण दाखल्याचं ऑनलाईन दाखला आम्ही अप्रूव्ह करू शकतो. रात्री बाराला म्हटलं तरी रात्री बाराला जरी तुम्ही फोन केला आणि सांगितलं साहेब मला आत्ता दाखला पाहिजे, तर आम्ही देऊ शकतो, कारण की ते तेवढे ॲडव्हान्स आहे आणि ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळं आपल्याला घरी बसल्या सुद्धा काम करता येतं. त्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच आपण पत सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघ नेहमी काम चांगलं करत असतं, तर त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि कधीही तुमची अडचण आली तर आम्हाला नक्की सांगा, आमच्या महसूल विभागाकडून आम्हाला पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे. आणि आपल्या माध्यमातूनच आता आवाहन करतो की आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आता ई पीक पाहणी आणि आपलं ॲग्रीस्टॅक योजना आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपलं पी पीक विमा नोंदणीसाठी आपल्या शेतामध्ये जे काही आहे पीक आहे त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर ॲग्रीस्टॅकमध्ये जे जसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड आहे, आपलं आधार कार्ड आहे, तसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड म्हणजे ते फार्मर रजिस्ट्रेशन आहे ॲग्रीस्टॅकचं, तसं ते लोकांनी आपल्यामार्फत ते लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. आता आम्ही आम्ही गणपतीच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये आम्ही कॅम्प घेण्याचं नियोजन आहे की प्रत्येक मंडळामध्ये ते कॅम्प घेऊन लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं आमचं नियोजन आहे. मी ग्रुपवर आपल्याला अपडेट करेन की कसं नियोजन आहे ते, आणि आपल्या माध्यमातून पण द्यावं. आपण पण भाताचे फोटो काढून शेतकऱ्यांना जरा प्रोत्साहित करा तिथं बांदा आणि मडोरा परिसरातले, जेणेकरून ते जास्तीत जास्त लोक ते पीक पाहणी करतील. आणि ते शेतकऱ्यांना आता कसं आहे, पावसाची अनिश्चित आहे, त्यामुळे नुकसान भरपाई मिळायला वगैरे ते पीक पाहणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार संघाचे मी आभार मानतो की त्यांनी इथं मला बोलवलं आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा मला म्हणजे अनुभव आला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. इथंच थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.